बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. पंढरीचा विठुराया म्हणजे प्रत्येक वारकऱ्याचा जणू श्वासच. विठ्ठल नामाशिवाय त्याचे कोणतेच काम होत नाही. असे म्हणतात की वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण ही दोन्ही क्षेत्रे श्री भगवान शंकर व विष्णू यांनी कथन केल्यानुसार अविनाशी तत्वाची आहेत. आषाढी एकादशी दिवशी पायवारी संपून विठुरायाच्या दर्शनाने जणू आपल्या जीवाचा जीवलग भेटावा असे समाधान प्रत्येक वारकऱ्याला मिळत असते. नमस्कार, मी प्राची, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. आषाढी एकादशी जवळच येत आहे. आषाढी एकादशी म्हणजेच devashayani ekadashi. पूर्ण वर्षभरात येणाऱ्या एकादशींमध्ये आषाढी एकादशी ही हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा varkari संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने varkari भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी येतात. आध्यात्मिक तसेच धार्मिक दृष्टीने या एकादशीचे खूप महत्त्व आहे. आषाढातील एक शुद्ध एकादशीस भगवान श्रीहरी श्री विष्णू झोपी जातात, त्यामुळे ह्या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात, devashayani ekadashi असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान श्रीहरी श्री विष्णू हे कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशी संदर्भात एक पौराणिक कथा आहे, ती अशी. भक्त प्रल्हाद त्यांच्या नातवाचे नाव मृदुमान्य. पण हा जो मृदुमान्य होता तो प्रल्हाद भक्त प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो अत्यंत राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली. भगवान श्री शंकरांची त्याने उपासना केली. तपश्चर्या करून त्याने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले आणि भगवान शंकरांनी त्याला वर दिला की एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. आणि ह्या वरामुळे तो उन्मत्त झाला, अनाचार करू लागला, अत्याचार करू लागला. देवांनाही त्याचा त्रास होऊ लागला. त्याच्या ह्या त्रासाने हैराण होऊन भगवान ब्रह्मदेव, विष्णू, शंकर व इतर देव एका गुहेमध्ये जाऊन लपले. आता काय करावे असा प्रश्न त्यांच्यापुढे उभा असतानाच त्यांच्या सर्वांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली आणि ती अत्यंत तेजस्वी होती आणि तिचेच नाव एकादशी.
ह्या एकादशीने मृदुमान्यशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगताला त्याच्या त्रासापासून सोडवले. आणि तेव्हापासूनच एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली. आषाढी एकादशीला मोठी एकादशी असे देखील म्हटले जाते. ज्यांना वर्षातील सगळ्या एकादशी करणे शक्य नाही झाले तर किमान आषाढी एकादशी तरी करावी. असे म्हटले जाते की आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी उपवास करावा. उपवास याचा अर्थ फक्त धान्य भोजन वर्ज्य करून फराळ किंवा फळे खाणे असा होत नाही, तर उपवास याचा अर्थ उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे. देवांच्या सानिध्यात, देवांच्या जवळ बसून देवांची सेवा, उपासना, नामस्मरण करणे हाच या उपवासाचा अर्थ आहे. त्यामुळे मनाची शुद्धी होते, मनाला समाधान मिळते. राग, चिंता, काळजी, मत्सर, द्वेष, नकारात्मकता आणि भांडणे, वादविवाद ह्या सर्व विकारांचा त्याग करून प्रेम, माया, समाधान, माणुसकी यांचे आचरण स्वरूप प्राशन करणे म्हणजेच खरा उपवास होय. या दिवशी विठ्ठल रुक्मिणी यांच्यासोबतच सृष्टीचे पालन करता भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सुद्धा सेवा करावी. आपल्या घरातील विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तिला अभिषेक करावा, पांढऱ्या रंगाची फुले वाहावीत, फळांचा नैवेद्य दाखवावा, धूप दीप दाखवावा, चंदनाचा टिळा लावावा. त्याच पद्धतीने श्रीहरी श्री विष्णू म्हणजेच आपल्या देवघरातील बाळकृष्ण यांना देखील अभिषेक घालावा, त्यांची यथासांग पूजा करावी, त्यांना देखील फुले अर्पण करावी, धूपदीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा, आरती करावी आणि ह्यानंतर सर्वांनी प्रसाद प्राशन करावा. या दिवशी अन्नदान करावे, फराळ व फळे खाऊन उपवास करावा आणि द्वादशीच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सात्विक भोजन करून उपवास सोडावा. कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे उभे असलेले आणि चेहऱ्यावरती करुणा, प्रेम यांचा पाझर आणि त्याचप्रमाणे विष्णूंचे अवतार असलेले विठ्ठल माऊली यांची आपण पूजा करून त्यांच्या नामाच्या गजरामध्ये ही आषाढी एकादशी मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरी करूया आणि विठ्ठल नामाच्या गजरामध्ये एकादशी व्रताचा लाभ घेऊयात. व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.